काही नात्यांना नाव नसते आणि काही नावापुरते असतात. रामकृष्ण मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काल मी गव्हाचं दळण केलं होतं, त्या चाळ्यातून जे गहू बारीक बारीक पडले होते ते मी इथं वॉल कंपाऊंडवर ठेवले होते आणि तिथं खारुताई येऊन छान मस्त खात होती. ती इतकी सुंदर पद्धतीने खात होती ना, हातात धरून. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे घरच्या घरी बनवला फवारणी पंप. या व्हिडिओमध्ये जे औषध मारलं त्याचा रिझल्ट पहा. ह्या गुलाबाच्या कळ्या होत्या, त्यावर पूर्ण मावा होता, याच्यावर पण सगळी पिवळी पाणी पडली होती, आता ते छान झालेत. याच्यावर पण सगळा मावा होता, या ठिकाणी मुंग्या होत्या, मावा मुंग्या सगळे गेलेत निघून. रिझल्ट आहे बरं का त्या औषधाचा. आता पिटुकल्याच्या तोंडाला पहा कसं लावून घेतलंय त्याने. आता हे जे लागले ते फुलांचं परागकण आहे ना, पिटुकल्याची सारखी मध्ये लुडबुड असते. प्रत्येक ताईंना पडलेला प्रश्न की आज काय करायचं जेवणात. कधी कधी काही न ठरलेलं असतं आणि मग ते होऊन जातं. आज त्याचे वडे होऊन गेले. याची मस्त उन्हाला झोप चालली, अशा टायमाला झोपतच असतो तो. आज पिटुकला जाणार हॉस्पिटलला, आज त्याचं लसीकरण आहे. लसीकरण केलेलं चांगलं असतं. आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन आलो होतो, त्याच्यापेक्षा सगळे मोठाले होते. आज पिटुकल्याला त्याचं नाव शोभत होतं. लसीकरण केल्याने ते स्वतः निरोगी राहतात, आजारी लवकर पडत नाही. आणि आपल्या घरी पण छोटे बाळं जर मुलं असतील तर त्यांना पण चांगलं, ते कधी नख लागतं, दात लागतो, त्याच्यासाठी पण चांगलं. परत घेऊन आलो आम्ही, लगेच आलो, पण त्याला काही ते जमतच नव्हतं. त्याला काही गोल गोल फिरत होतं की काय काय माहिती, हवा लागली म्हणून. मग ती थोडंसं असं शांतच होतं. नंतर थोड्या वेळाने मग लागलं फिरायला. मग एकदा संध्याकाळचं जेवण करून घेतलं त्याने. मग जी त्याची सुरू झाली फुल मस्ती, ती थांबायलाच तयार नव्हती. पाळीव प्राणी म्हणजे एक प्रकारचं लहान निरागस बाळच, जी कधीच मोठी होत नाही. कधी कधी ते आपला सगळा मूड बदलून आपल्याला आनंदित करतात. माणसाला माणूस सोडून कोणावर तरी प्रेम करणं फक्त ह्यामुळंच शक्य आहे.
रात्री संध्याकाळी मी जेवणात अख्खा मसूर बनवला होता. तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.